घोषणा द्यायची आहे, टाळ्या वाजवू नका. अरे होत्या लाईनची वायरी वरती वरती नाही ना भाऊ, नाही जमणार नाही, थोडं वरती घ्या. हा, थोडं क्रेन वरती घ्या, थोडं क्रेन वरती घ्या अजून. हा हो, थोडं नॉर्मल पुढे आणि वरती घ्या. Okay okay, थोडं पुढे घ्या, थोडं क्रेन पुढे घ्या, क्रेन वाले भाऊ. ओके, विजय हार थोडा हळू सोडा, कारण ज्याला झटका बसला तो. हो, क्रेन वाले भाऊ थोडं क्रेन मागे घ्या. हो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. खाली घ्या क्रेन वाले भाऊ. ही यादी आहे जरे.
आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करतो आणि या ठिकाणी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी आलेले जामनेर शहरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना माझा सप्रेम जय भीम. या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस मेणबत्ती प्रज्वलित करण्यासाठी दीपक भाऊ तायडे, नगरसेवक सुहास भाऊ पाटील, नगरसेवक कैलास भाऊ नरवाडे, नगरसेवक माधवभाऊ चव्हाण, नगरसेविका सयाबाई माधव सुरवाळे यांना मी विनंती करतो की त्यांनी मेणबत्ती प्रज्वलित करावी.
हॅलो.
विनोद रामकृष्ण सुरवाळे यांनी पुष्प अर्पण करावे. डॉक्टर उमाकांत पाटील सर यांनी पुष्प अर्पण करावे.
हॅलो. तथागत भगवान गौतम बुद्ध, जागतिक कीर्तीचे घटना पंडित, जागतिक कीर्तीचे महान संसदपटू विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या आदर्श आणि पवित्र अशा कार्याला मी कोटी कोटी प्रणाम करतो. व तसेच संत कबीर, संत गाडगे महाराज, संत रोहिदास व तसेच फुलवाडी भूषण मानव प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या संतांना आणि महापुरुषांना मी कोटी कोटी वंदन करतो. व तसेच माता रमाई, माता भीमाई, माता यशोधरा, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर या मातांनी स्वतःच्या सुखापेक्षा समाजाच्या दुःखाला दूर केले. अशा कर्तृत्ववान महान मातांना मी कोटी कोटी वंदन करतो. व तसेच तमाम भारतातील बौद्धांची एकमेव विद्यार्थी धम्म संस्था the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या संस्थेला सुद्धा मी या ठिकाणी वंदन करतो.
व तसेच सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, सर्व संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि श्रद्धावान बालक बालिका या सर्वांना माझा सप्रेम जय भीम, जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुम्ही किती अंतर चालत गेलात त्यापेक्षा तुम्ही किती कोणत्या दिशेने गेलात हे अधिक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा अमोल संदेश असा तुम्हाला आम्हाला दिलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी आपण सर्वजण अभिवादन करण्याकरता आलेलो आहे. याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. मला बोलायचं होतं परंतु आयोजकांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी या ठिकाणी दिलेली नाहीये, त्यामुळे या ठिकाणी मी त्रिशरण पंचशील सामुदायिक घेतो आहे. सर्वांनी हात जोडायचे आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. साधु, साधु, साधु. या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध पाद सरोवर पूजयामि बुद्धं कुसुमेन पुय्येन मेतेन लभामि मोक्षं. रूपं मिलायते थायि धम्मे कायो तथा याति विनाश भावं. घनसारपदीपेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं संबुद्धं पूजयामि तमुनुदं. सुगंधिकाय वदनन अनंत गुणगंधिना सुगंधिना गंधेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मं च संघं सुकृत तनुभव धातु धातु गाते अलंकार जंबुती दसपुरवरे नागलोके च धूपे. सभ्य बुद्धस्स बिंबे सकल तिथि केसलो माति धातु वंदे. सभ्य बुद्धं सबल तनुज बोधि चैत्यं नमामि. वंदामि चैत्यं सप सपटाने सुपटितं शारीरिक धातु मा बोधि बुद्ध रूपं सकल सदा. सकल विजं विदुरयानं देवरूपं सुजीवं निमल चिकु गबिर्गो संगौर वन्नं सुखायं अभय चित्तं निभय कामं सुरत धम्मं सुपेम विरत रज्जं सुधन नेतं भीमरावं सरामि, भीमरावं सरामि, भीमरावं सरामि. दिव्य प्रभरत तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा. सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासन मती भूती तेजा पंकजा नरवरा रत्न सोजन उद्धारा भगवंता मुसागरा भक्त साधा संसार संग्री शस्त्र धरिता करी कापला युरी रौद्र रूपा मुक्तिपथ कोणता चित्त स्फूर्ती धारिता उजाडिला गती का मार्ग साधा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरण बुद्धास शरण धम्मास शरण संघास मी भीमराजा. बाबासाहेबांना आपल्या हातातील पुस्तक. विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.